हॅलो, नमस्ते. कशा आहात सगळे? मस्त ना? मस्तच राहा. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा व आरोग्यदायी जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. आणि आज आहे चौथा श्रावण सोमवार. तर इथं चालू आहे माझी पूजेची तयारी.
इथं बेलपत्र घेतलं आहे आपण. याला अगोदर मी स्वच्छ धुवून घेतलं होतं आणि हे बेलपत्र विकत वगैरे नाही आणेल, तर इथं आमच्या शेजारी झाड आहे ना, तर तिथून आणले हे डायरेक्ट झाडाचं तोडून.
बेलपत्र एकदा निवडून घेते, कारण की बेलपत्र कधी पण आपल्याला महादेवाला वाहताना आहे ना, तुटलेलं पान किंवा एक पान किंवा दोन पान असं बेलपत्र आपल्याला व्हायचं नाही आहे. तर तीन पानावरच बेलपत्र आपल्याला हे व्हायचं आहे. खाली पडलेलं पान हे कधीच महादेवाला व्हायचं नाही. असं साफ करताना आपल्याकडून एखाद्या वेळेस खाली पानं पडतात तर ते महादेवाला व्हायचे नाही. हे पानं असे निवडून ठेवले ना आपल्याला पूजा करताना आहे ना सोपं जातं, कारण की पूजा करताना बघावं तुटलेलं आहे किंवा नाही, आणि आपल्याला महादेवावरती वाहताना पण असं हातात आलं तर लगेच साईडला टाकून द्यावं लागतं. त्यासाठी अगोदरच पानं निवडून घ्यायचे. मला हे पानं पूर्ण मोजून घ्यावं लागन किती आहे किती नाही ते, कारण की यात खूप खराब निघले. आणि इथं चालू आहे माझी पंचामृत बनवण्याची तयारी. तर सगळं अगोदर हाताखाली घेते.
ग्लासमध्ये दूध घेतले, याच्यामध्ये दही टाकते.
दोन चमचे दही टाकलं याच्यामध्ये आणि अर्धा ग्लास दूध आहे. आणि बऱ्याचशा बायका आहे ना वेगळं वेगळं टाकतात, पण मी आहे ना असं एकत्रच पंचामृत तयार करून घेत असते. याच्यामध्ये एक चमचा साजूक तूप टाकलं आहे, एक चमचा मध टाकलं आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आणि साखर टाकायची. इथं तयार झालं आपलं पंचामृत. आता आपल्याला जे काही पूजाला लागतं ते खाली ठेवते, जेणेकरून एकदा पूजेला बसलं ना तर उठायचं कामच नको. सगळ्यात अगोदर आपण दीप प्रज्वलित करून घेऊया. पूजा करत असताना आपलं मन इकडं तिकडं भटकू द्यायचं नाही, फक्त पूजेमध्येच ठेवायचं. आपली पूजेची सुरुवात ही गणपती बाप्पापासूनच सुरू होते. तर सगळ्यात अगोदर मी गणपती बाप्पाचा अभिषेक करून घेते आणि आपण अभिषेक करत असताना ओम गण गणपते नमः या मंत्राचा जाप करायचा. ओम गण गणपते नमः. पंचामृत टाकायचं, पाणी टाकायचं, असं करत करत आपल्याला हा अभिषेक करून घ्यायचा आहे. अभिषेक झाल्यावरती ही मूर्ती आपल्याला एकदम स्वच्छ कपड्याने साफ करून घ्यायची आहे. नागविणीचे जोड पानं घ्यायचे आणि आता आपण गणपती बाप्पाची पूजा करून घेऊया. आणि तुमच्याकडं नागविणीचे पानं नसेल तर तुम्ही खाली अगोदर तांदूळ टाका, हळदी कुंकू व्हायचं, थोडासा अक्षदा व्हायचा आणि फूल.
आता इथं आपली गणपती बाप्पाची पूजा झाली आहे. आता महादेवाचा अभिषेक करून घेऊया. आणि महादेवाच्या पिंडीचं तोंड हे उत्तर दिशेलाच पाहिजे. सगळ्यात अगोदर पंचामृत टाकलं आहे, पाणी टाकलं आहे. इथं आपल्याला म्हणायचं आहे ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जाप करायचा आहे. श्रावण महिन्यामध्ये महादेवाच्या पिंडीवरती दूध चढवल्यावरती वंशाची प्राप्ती होते आणि दही चढवल्यावरती घरात प्रेम वाढतं आणि तूप चढवल्यावरती आपल्या घरातील रोग दूर होतात. मध चढवल्यावरती संपदाची प्राप्ती होते आणि साखर चढवल्यावरती आपल्या घरातील मुलं आहे ना जास्त जिद्दी होत नाही. महादेवाचा अभिषेक झाला आहे आणि इथं महादेवाची पिंड स्वच्छ पुसून घेतली आहे मी. आता इथं आपल्याला बेलपत्र व्हायचे आहे. तर हे बेलपत्र वाहताना आपल्याला ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जाप करायचा आहे. पूजेला हेच पाहिजे किंवा तेच पाहिजे, एखादं सामान नसलं तरी पण चालन, फक्त आपल्या मनामध्ये भक्ती पाहिजे, बाकी काही नाही. मी महादेवाच्या पिंडीला अगोदर भस्म लावला होता आणि तुमच्याकडे चंदन असेल ना तर चंदन लावा किंवा भस्म लावा, दोन्ही पण चालतं. आपल्याला शिवामूठ व्हायची आहे, त्यासाठी मी पिंड ही मोकळी करून घेते. आणि आजची शिवामूठ जवस आहे, तर मी त्याच्यामध्ये अगोदर थोडंसं पाणी टाकून वल्ल करून घेतलं आहे जवस. हे बघा, शिवमूठ वाहत असताना असं म्हणायचं, शिवा शिवा महादेवा माझी शिवमूठ ईश्वर देवा, मनातली इच्छा पूर्ण कर रे देवा, असं म्हणून ही शिवमूठ सोडून द्यायची आहे. इथलं पूर्ण व्यवस्थित करून घेते मी एकदा. अजून आरती पण करायची आहे. तुम्हाला ज्या कोणत्या आरत्या येत असेल ना त्या आरत्या म्हणायच्या. आणि मी हे अभिषेक पात्र ठेवलं आहे. हे अभिषेक झालेलं पाणी खूप चांगलं असतं. जे आपल्या घरामध्ये सतत बिमार राहत असेल किंवा एखादं बाळ चिडचिड करत असेल तर हे पाणी त्यांना प्यायला द्यायचं.
हे बघा, इथं आपली पूजा झाली आहे.
अशी करून घेतली मी चौथ्या श्रावण सोमवारची पूजा. बघा
हे बघा, आता इथं पूजा वगैरे झाली आणि आता मी फराळाचं वगैरे करते.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा.